मित्रांनो, कधी विचार केला आहे का? काही लोक अगदी शून्यातून सुरुवात करून जग जिंकतात, तर काहींना सर्व काही असूनही आयुष्यात फारसं यश मिळत नाही. यश म्हणजे नशिबाचा खेळ आहे का, की त्यामागे काही ठोस कारणं दडलेली आहेत? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूयात. कोणताही माणूस यशस्वी का होतो? नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. यशस्वी लोकांमध्ये आणि अपयशी लोकांमध्ये सर्वात मोठा फरक म्हणजे ध्येयाची स्पष्टता. दिशा नसलेल्या जहाजाला वारा कितीही जोरात असला तरी गंतव्यस्थान गाठता येत नाही. अगदी त्याचप्रमाणे ध्येय नसलेल्या माणसाला मेहनत असूनही यश मिळत नाही. यशस्वी लोक त्यांच्या आयुष्याचं व्हिजन बोर्ड तयार करतात. त्यांना माहीत असतं पाच वर्षांनी, दहा वर्षांनी ते कुठं असणार आहेत. म्हणूनच पहिलं पाऊल म्हणजे स्वतःचं ध्येय निश्चित करणं. मोटिवेशन तुम्हाला सुरुवात करून देतं, पण शिस्त तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाते. दररोज छोटे छोटे पाऊल हाच सातत्याचा मंत्र आहे. यश म्हणजे एका दिवसात मोठं काही करणं नाही, तर दररोज लहान गोष्टींमध्ये सातत्य ठेवणं आहे. यशस्वी लोक अपयशाला शेवट म्हणून बघत नाहीत, तर सुरुवातीचा टप्पा म्हणून बघतात. अपयश म्हणजे तुम्ही काही चुकीचं केलं याचं प्रमाण नाही, तर काहीतरी नवीन शिकलात याचं द्योतक आहे. थॉमस एडिसनने बल्ब शोधण्याआधी हजारो वेळा अपयश पाहिलं, पण त्याने प्रत्येक प्रयत्नाला एक धडा मानला. कोणताही माणूस यशस्वी होतो कारण त्याला स्वतःवर विश्वास असतो. जग तुमच्यावर विश्वास ठेवेल की नाही हे नंतर ठरतं, पण स्वतःवरचा विश्वास नसला तर जग बदलण्याचं स्वप्न पाहणंही अशक्य आहे. स्वतःवर विश्वास ठेवणारा माणूस अपयशानंतरही उठतो. लोकांनी खिल्ली उडवली तरीही तो पुढे जातो, कारण त्याला आतून जाणवतं, मी हे करू शकतो. आणि याच संदर्भानं व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की पहा. जग बदलतंय, तंत्रज्ञान बदलतंय, स्पर्धा वाढते. यशस्वी लोक कधीच मी सर्व काही जाणतो असं म्हणत नाही. ते सतत शिकतात, सुधारतात आणि अपडेट होतात. Bill Gates, Elon Musk, A P J Abdul Kalam यांच्यात एक कॉमन गोष्ट आहे, ती म्हणजे सतत शिकण्याची जिज्ञासा. म्हणूनच वाचन, नवीन कौशल्य शिकणं, नवीन लोकांशी संवाद साधणं हे सगळं यशाचं इंधन आहे.
तर मित्रांनो, कोणताही माणूस यशस्वी होतो कारण त्याच्याकडे स्पष्ट ध्येय असतं, शिस्त आणि सातत्य असतं, अपयशातून शिकण्याची वृत्ती असते, स्वतःवर विश्वास असतो आणि सतत शिकण्याची तयारी असते. यश ही एका रात्रीत मिळणारी गोष्ट नाही, ती हळूहळू पायरी पायरीने मिळते. आणि खरी गोष्ट ही आहे, तुम्हीही यशस्वी होऊ शकता, फक्त सुरुवात आजच करा. लक्षात ठेवा, यशस्वी माणूस बनण्यासाठी तुम्हाला परिपूर्ण होण्याची गरज नाही, तर सातत्याने पुढे जाण्याची गरज आहे. धन्यवाद.